बारामतीकरांना मी नवी नव्हते, दादांची माहिती त्यांना होती, वहिनी काय करायची कोणाला माहिती नसायचं: सुनेत्रा पवार. राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार बारामती तालुक्याचा दौरा करत आहेत. त्यावेळी त्यांनी कर्हा गावात गावाला भेट दिली आणि या गावात त्यांनी गावकऱ्यांशी आणि महिलांशी संवाद साधला. खरं सांगायचं तर प्रचाराच्या निमित्तानं जेव्हा निवडणुका असायच्या तेव्हाही जायची. या निवडणुकीत मला संधी मिळाली, त्यामुळे जमलं नाही, कारण तुम्ही सगळेजण आपले होता. आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास होता. माझ्या आणि दादांच्या लाडक्या बहिणींनी जो काही निर्णय दिला मी त्यातही खुश आहे, कारण शेवटी कशी असली तरी मला संधी मिळाली. राज्यसभेत म्हणजेच भारताच्या उच्च सभागृहात जाण्याचा सन्मान मला मिळाला आणि त्यात तुम्हा सगळ्यांचा नक्कीच वाटा आहे, त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांचे आभार मानते, असं सुनेत्रा पवार यांनी म्हटलेलं आहे. दादा जेव्हा राजकारणात आले पहिल्या निवडणुकीपासून त्यांचा प्रचार करायची. घरातील कोणी उभं राहिले की मी मात्र प्रचार करायला बारामतीमधील प्रत्येक तालुक्यात फिरायची, असंही सुनेत्रा पवार यांनी म्हटलंय. आपल्या गावात अनेकदा आलेली आहे आणि आता बऱ्याच जणांना आठवत नसेल, बऱ्याच नव्या सुना आहेत, बाहेर गावातील मंडळी इकडे तिकडे राहतात, त्यांच्यामुळे मी माहिती नव्हते. तशी फारशी पण मागच्या दोन चार महिन्यात सगळ्यांना चांगली माहिती झाली. हरकत नाही, बारामतीकरांना नवी नव्हते, फक्त जास्तीची माहिती नव्हती. दादांची माहिती होती, पण वहिनी काय करायची हे कधीच कुणाला माहिती नव्हतं, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
आनंद आहे, कारण आदरणीय दादांनी लाडकी बहीण योजना त्यांच्यासाठी जी केली ती त्यांच्यापर्यंत पोहोचून दाखवलेली आहे. आणि मला माझ्या बहिणींना एवढंच सांगायचं आहे, बहिणी आहेत का नंद आहेत त्यांनीच ठरवायला पाहिजे. काही म्हटलं तरी शेवटी त्यांची नणंद ठरवलं होतं, मला एवढं मात्र नक्की आहे. कारण सगळे म्हणतात दादा दादाच पाहिजे, वहिनी होती तर काय झालं हो, काय फरक पडत होता का? शेवटी तुम्हाला दादाच पाहिजे की नाही, बहिणी नाही चालत, हरकत नाही. पण मला एवढंच म्हणायचंय की लोकसभेच्या निमित्तानं मी लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्याच तालुक्यांमध्ये जाऊन आले. बारामती आपलीच आहे म्हणून थोडंसं दुर्लक्ष केलं एवढंच, पण आपल्या लोकांनी काय केलं ते तुम्ही तुम्हालाच माहिती आहे तुम्ही काय केलं ते, ह्या विषयाकडे जायचं नाही. पण मी प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये गेले, प्रत्येक गावात तिथे गेले, बोरवेला अशा ठिकाणी दुर्गम शिवरायांचा सगळा डोंगरदऱ्यांचा प्रदेश, मुळशीला सगळीकडे, तिकडे अशी छोटी छोटी गावं आहेत. पावसाळ्यामध्ये तर अनेक गावांमध्ये रस्ते म्हणजे सध्या इतका भयंकर पाऊस असतो, काही गावामध्ये भयंकर पाऊस असतो सहा महिने किंवा चार महिने आणि नंतर पूर्ण दुष्काळ असतो. अशा रीतीची ती गावं आहेत.
काही काही गावामध्ये जो काही विकास झालेला आहे तो दादांच्याच मार्फत झालेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Baramati.